नहीं बैठूंगी उसके चेयर पर.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉग मध्ये. गायू साथ, गायूच्या बरोबर डान्स चाललेला आहे.
आपका देख देखो मम्मा,
गायू सोबत बघा क्या
ये देखो देख,
जेब है, हाय फट गई फट गई, फाड दी गायू रे, ही खुललंय. तर चला आताशी गायू उठलीये आणि खूप मस्ती केली गायूनं.
पापा का भी फटा है.
आणि आता क्या हुआ?
मम्मी मैंने से दोस्ती बनाया था केचप से
अच्छा अच्छा, तर गायू आता टीव्ही मागते, लावून मागते. अजून एक का आवरे का गया?
नहीं ना,
अरे हा हा, हाय हाय, घावलं घावलं. आणि ये देखो च्यवनप्राश खाऊन काय केलंय बघा त्याच्या बग्गीवर. बग्गी पे क्या लगा दिया तुमने?
उस पर चम्मच पास नहीं लगाया, पोटी लगाया पोटी.
लगा दिया. ए, पोटी कहाँ से आएगी? च्यवनप्राश ला बघा काय म्हणते, अपने घर में तू ही चतराई है ये.
आपने मुझे चम्मच पास दिया था.
हाँ तो गुड मॉर्निंग किया, गुड मॉर्निंग एवरीवन बोलो एवरीवन.
उन्होंने मम्मा टीवी लगाओ ना जल्दी से.
बघितलं का, तिला लय बोलायचा कंटाळा येतो. एक मिनिट मैं लगा दूंगी ना. तर चला आता आपण टीव्ही लावून देऊया गायूला, ठीक आहे? या गायूला टीव्ही लावायचा आहे.
अरे मुझे उल्टी आ रही है ना मुझे.
क्या हो गया? हाँ उल्टी कर दो, चलो बाहर उधर बाथरूम में चलो.
नहीं, मुझे किचन पर पानी पीना है.
हाँ ते गरम पानी दे दो.
गर्म पानी नहीं, ठंडा.
हा थंडी में थंडा पाणी पिणे चली. बघा थंडीत थंडा पाणी पिती वाटतं ती. आपली मशीन आहे इथं,
हाँ गर्म पानी दे दो मुझे.
बघितलं का? का क्या लगाऊं? ऐका क्या लगाऊं, क्या लगा दो?
क्या? कुछ नहीं.
क्या देखेगी? बंद कर दो टीवी.
डोरेमोन
बघितलं डोरेमोन बंद कर देते ना.
ये भी सुरक्षित नहीं है, लेकिन पांच सेकंड के अंदर हम आपसे कहेंगे गर्मा गर्म पानी आपको मिलेगा, क्या आप विश्वास करेंगे?
नहीं.
चावायला लागले.
बिल्कुल मिलेगा, मगर।
हाँ ये भाई दे दो.
बघितलं का काय?
मम्मा बंद मत करो.
बंद मत करो म्हणती. तर आता मी बंद करते नेट.
आपने बंद नहीं किया ना.
एकात रिचार्ज आहे दुसऱ्यात नाही. तर चला सगळी आता साफसफाई करायची तशीच पडलेले आहेत. गायू राणी बसलेली आहे. बाय कर दे किशा, इधर बाय कर दे,
बाय बाय.
बाय करो. बघितलं का कसं चिडतंय? क्या क्यों गुस्सा क्यों करना सब पे?
गुस्सा से
फिर नानी मौसी गंदी बोल देंगे तुम्हें, दीदी को प्यार करेंगे. बघितलं का तिला गुस्सा आलाय वाटतं.
गुस्सा नहीं आया, प्यार से बोला मैंने.
बघितलं का बघा कॅमेरा
गुस्सा से क्यों किया आपने?
बघितलं का?
गुस्सा से क्यों बुलाया मुझे इधर?
तिचं म्हणणं आहे तू कशाला मला गुस्सा न बोल बोललीस म्हणून मग मी असं केलं. तर चला आ क्या हुआ किचन मध्ये जयूच्या
मैं मैंने आपने मुझे गुस्सा से क्यों
अच्छा, तर बघा ही भाजी बनवली सुकी आपली, तुम्हाला सुकी भाजी बनवलेली आहे आपली. तर हे बघू शकता, बटाटा आणि फुलकोबी वगैरे मिक्स, काही ऑफर केला म्हणजे काही वापर केला नाही दुसरा, व्हेज तेवढेच दोन. तर आता हे पीठ वगैरे कणिक मळून ठेवलेलं, जेवढे भाप पाहिजे होते ह्याच्या खाली आहे, प्लेटच्या खाली पीठ पीठ आहे. आणि रात्रीचं हे वाचलेलं तेल लावून ठेवलेलं आणि ते आता करायचं. मग आता <coughs> त्याच्या आधी का नाही चहा वगैरे पिऊन झालेला आहे. हो का, चायचं पतीला आणि किचनमध्ये एवढे सामान पडले, तेवढे भांडी घासलेली आहेत. हिटर बंद करू आणि गायूसाठी इथला हिटर आता उचलून हो का बंद केलेला आहे. गायू आहे ना इकडं, किसू लगा दो, झाडू बिडू लावायचा आहे, पण कसं आहे आता त्या रूम मध्ये बस तर का नाही मला फ्रीजवरचं कवर धुतलेलं आहे मी, गायूची स्टिक. आणि आता फ्रीज तुम्हाला माहित नाही, मी पहिल्यांदा पाहिलं की फ्रीजला पण बुरशा लागतात. ठीक आहे, मला माहीतच नव्हतं की फ्रीजला पण बुरशा लागतात. ओके, तर आता फ्रीजमध्ये तुम्हाला कधी लागले हे सांगते. पुसते, आतल्या साईडला पुसून झालेलं आहे. हे थोडं पुसलं का नाही बरोबर राहतं, थोडं आतल्या साईडला जात नाही वास बीस. हे न पुसते क्लीन, तर मुलांचा हात बीत लागतो ना. आणि घरी गेले ते त्यावेळी सांगते तुम्हाला कसं सांगायचं एवढं म्हणजे का नाही, बापरे. हे आमच्या सासूबाई अचानक गेल्या, मग काही ताईंना माहित नाही ताई कुठं चालले, मी जे फ्लाईट मध्ये जाते ना त्या व्हिडिओवर ज्यांना माहित नाही ते आज पण कमेंट येतात मला की ताई तू कुठं चाललेस फ्लाईट मधून. तर मी सांगते ताई माझ्या सासूबाई नाही राहिल्या, कमी वय होतं, काय वय त्यांचं जास्त नव्हतं, अचानकच गेल्या. त्यामुळं दिवाळीच्या दिवशीच गेले तीस ऑक्टोबरला, त्यामुळं आम्हाला तीस ऑक्टोबरला इथून निघावं लागलं. आम्ही तीस ऑक्टोबरला निघालेलो, त्यामुळं आता तीन दिवसाचा प्रवास असेल तर आम्ही पोहोचणार नाही. एक मिनिट, फ्रीज बंदच नव्हता केला, त्यामुळं आम्ही फ्लाईटनं चाललेलो. ठीक आहे, मग त्यामुळं त्या व्हिडिओवर आता पण कमेंट येते, काय ताई तू कुठं चालले ग मुलांसोबत असं म्हणतात. तर मी सासूबाई आम्हाला म्हणजे शेवटचं दर्शन भेटणार नाही म्हणून तीन दिवसात पोहोचणार कोण, म्हणून आम्ही फ्लाईटनं गेलो. मग भेटलेलं आम्हाला ताई. रात्री साडेसातला पोचलो आम्ही. तर आमच्या तोपर्यंत आमच्यासाठी वेट करत होती सर्व. हे तर नेल पेंट लावलंय बघा गायनं तरी पण.
तर त्यावेळी तर फ्लाईटमध्ये जायला यायला वेळ तरी म्हणजे जागा तरी भेटली, पण सासरे माझे आता गेले त्यावेळी तर हेच नाही. अन महाकुंभ होतं ना, त्यामुळं ना ना ट्रेनमध्ये ना फ्लाईटमध्ये कुठूनही आम्हाला तिकीट भेटले नाही. त्यामुळं का नाही सासऱ्यांचं दर्शन ऑनलाईनच केलं आणि जायला भेटलं नाही. फौजी साहेब डेली रात्री आम्ही अकरा साडे अकराला घरातून निघतो, म्हणजे बारा वाजेपर्यंत पावणे बारा वाजेपर्यंत आम्ही वॉकिंग करत असतो. जेवण झाल्यानंतर बाहेर जातो रस्त्याला, साहेबांना घेऊन जाते मी फौजी साहेबांना, कारण घरात असले ना खूप हे करत असते, म्हणून मी त्यांना घेऊन जाते. तास दीड तास फिरवून आणते. चला जेवण झाल्यावर झोपू नका, मला पण काळजी लागलेली असते त्यांची. रस्त्यानं नुसते नुसतं आई वडील आई वडीलच करत असते. मी समजवत
या तर ताईंचं कमेंट करणं त्यांची चुकी नाही, कारण ज्यांनी बिचाऱ्यांनी पाहिलं नाही त्यांना वाटणारच का नाही की काय कुठं चालली ताई म्हणून. तर त्यासाठी ते पण सांगितलं, हे पण झालं बोलत बोलत आपलं फ्रीज साफ. आणि श्वास फुलते बरं का, तब्येतीची थोडी इथं आल्यापासून डाऊन झाली माझी. आणि हे बघा मी जे माझं हे होतं ना काय आपलं बेडशीट, त्यालाच मी बनवलेलं आहे. कवर घ्यायचं काय नाही, पण सारखं साफसफाई असते ना, म्हणून कवरचं का नाही मुलांना काय सांगायचं, त्या मुलांना जावाई बापू सारखं बघत असतेत, ठेवलं नाहीस ठेवलं नाहीस असंच करत असतेत. मग त्यासाठी फ्रीजवर ठेवावं लागतं. मागं जा जास्त हे करायचं नाही, मागं पण हे आहे ना, आहे का नाही, तर मोठं केलं का नाही खवळतेत तिकडून. ते म्हणतात की मागं करंट आहे, बारकं लहान बाळ आहे. तर चला झालाय फ्रीज आपला साफसफाई करून.
तर आता इथली साफसफाई झालेली आहे. गायुराणीकडे जाते. गायुराणी बघा कशी बसलेली आहे. त्याला नुसतं टी व्ही लावून देत असते, टी व्हीचा आवाज सोडलेला आहे भरपूर. तर मी बसले गायुराणीकडं आणि तिला आता आंघोळ वगैरे घालते. साडेनऊ वाजून गेलेत आणि आता घरातली कामं काय माझी आवरत नसते, दिवसभर चालूच असते. शिलाईचे पण आता कुणाचं द्यायचं, कुणाचं माप घ्यायचे, शिवलेली द्यायचे, शिवायला घ्यायचे, हेच चालू असतं. त्यात गायुराणीचा अभ्यास असतो, मुलांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर बघा झोपेतनं उठून कसं करतंय गायू. तिला पण आता कामाला लावती, कामाला म्हणजे आंघोळीला वगैरे घेऊन जाते. तर हे सगळं साफसफाई व्यवस्थित झालेली आहे. बाकीचे झाडू वगैरे आहेत आता करून घेते.
आणि सोनू पिलू पण आहे, थोडी मदत करतेत. मशनीचा पहिया खालीच आहे. चला थोडंसं कोकरूजला मी औषधं टाकलेली का नाही, ते कोकरूज कसे मरले मरून पडलेत तुम्हाला दाखवते. हे छोटे छोटे काळे काळे दिसतात ना, ते सगळे कोकरूजच आहेत. दरवाजाच्या मागं पण बघा, हे असं मी स्पॉट म्हणजे एक छोटंसं डॉट लावलेलं, तर कॅमेरा थोडासा धुंदला धुंदला दिसतोय, क्लिअर दिसेना ना, तो जवळ घेतला कॅमेरा तर असं होतोय. तर बघू शकता तुम्ही हा काळ्या कलरचा हे का कोकरूज. तर कोकरूज मरण्याची औषधं जी आहेत ना लय चांगलं आहे. हे का इथं पण तडपडायला लागले. तर असे एक एक करून का नाही बेहोश होत होत म्हणजे मरतेत. कारण पहिले जे ठेवलेत ना त्यांनी साफसफाई ठेवली नव्हती ना. मी रात्री हो का रात्री थोडंसं हे लावलं आणि सकाळी बघा एवढे हे असे मरून मरून या लागलेत, कशी तडपडायला लागलेत. तर कोकरूजचे मला औषध घालणं खूप गरजेचं होतं, कारण आता गरमी येईल हळूहळू. हे बघा किचनमध्ये जिथं जिथं वाटतं ना मला, मी ती अशी लावून टाकते. तर बघू शकता तुम्ही कोकरूज कसे मेलेत आणि तडपडायला लागलेत. ह्याच कोकरूज पाहिजे दुसरा जर आला ना आसपास, तो पण बेहोश होऊन तडपडायला लागतो. मग कोकरूज हे बघा एकत्र करते मी. हे बघा मोठी मोठी कसले आहेत. तर चला मी दाखवते तुम्हाला, वर पण आहेत बघा. तुम्हाला औषधं तर सांगितलेत, मागं व्हिडिओ टाकलाय, नसेल माहीत असेल तर ज्याला ज्याला माहीत नाही त्यांनी सांगा, म्हणजे मी दुबारा तुम्हाला नावं दाखवेन. कारण पहिले तर दाखवलेत, व्हिडिओमध्ये टाकलेत, सर्वांनी विचारल्याबद्दल परत मी व्हिडिओ टाकून नावं सांगितलेली. तर कोकरूजचा माझं औषध आहे ना, तर आता साफसफाई काढलेली आहे ना मी करण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला दाखवत आहे. आणि कोकरूजचं औषधचं नाव पाहिजे असेल तर नक्कीच सांगेन आणि कमेंट करा. चला काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गायूला आता मी खवा देते, आंघोळ करायला होते, म्हणजे हे तडपडतेत ना तोपर्यंत कोकरूज लक्ष.